भोर साहेब नमस्ते.
जय महाराष्ट्र.
आता सध्या जी नगरपंचायत आणि पंचायत समिती झेडपीच्या ज्या निवडणूक आहे त्याच्या संदर्भात आपली तयारी काय आहे आता सध्या?
पत्रकार साहेब, तुम्हाला पहिली विनंती करतो, मला साहेब म्हटल्यावर भीती वाटते, मला सुरेश भाऊ म्हणत जा. धन्यवाद. मंचरची जी नगरपंचायत आता येऊ घातलेली आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच लढणार आहे. 100% महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढणार आहोत. उमेदवार आमचे तयार आहेत, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील तयार आहे आणि बाकीचे जे नगरसेवक निवडून येणार आहेत ते देखील सगळे उमेदवार तयार आहेत. कार्यकर्त्यांना
अवसरी जिल्हा परिषद गटामध्ये भाऊ तुम्ही इच्छुक आहात का?
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम्ही आमचे उमेदवार तयार केलेले आहेत. अंतिम क्षणी आम्ही सगळा सर्वे करणार आणि जर आवश्यकता वाटली तर मी देखील लढवय्या शिवसैनिक आहे. शिवसेनेचा जिल्हा परिषदेला प्रतिनिधित्व केलेलं आहे. मी जिल्हा परिषदेला सदस्य होतो, माझी मिसेस जिल्हा परिषदेला सदस्य होती आणि जिल्हा परिषदेमध्ये या मतदारसंघाचं नाव प्रभावीपणाने आम्ही उंच केलेलं आहे. जिल्हा परिषदेमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जी जी कामं झाली नाही, जी जी आक्रमक आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये या मतदारसंघाचा आणि आमचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं उद्या अंतिम क्षणी आम्ही सर्वे करणार आणि जर गरज वाटली तर मी स्वतः रिंगणात उतरणार.
उद्धव साहेबांनी आदेश दिल्यास?
उद्धव साहेबांचा आदेश आम्हाला शिरसावंद्य.
उद्धव साहेबांनी आदेश दिला आणि जर बोलले की तुम्हाला निवडणुकीला उभं राहावं लागेल तर?
लढणार.